श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र ग्रंथ वाचन हे शब्दच इतके प्रभावशाली आहेत की फक्त नावानं सुद्धा सकारात्मक ऊर्जा जाणवते. काय असतं ना की या जगात सगळी सुखं आहेत अशा व्यक्ती अगदी क्वचित असतात. म्हणजे कुणाला पैशाची चणचण असते, तर कुणाला संतान सुख नसतं, तर कुणाला आणखीनच वेगवेगळ्या अडचणी असतात. अशा वेळी अनेक वेळा आपण आपल्या अडचणी अगदी जिवलग माणसांशी बोलण्याचा प्रयत्न करतो, त्यांना सांगतो. पण मला असं मनापासून शंभर टक्के वाटतं की जीवाला जीव देणारी लोकं ज्यांना मिळालीत ना त्यांना खरंच माझं शतशः नमस्कार. कारण अशा जगात अशी लोकं मिळायला भाग्य लागतं असं मी तरी मानते. ज्यांना अडचणी आहेत पण त्यातून योग्य योग्य मार्ग कसा काढावा हे कळत नाही, त्या लोकांसाठी खरंच हा व्हिडिओ आहे. किंवा असेच दुसऱ्यांची प्रेरणा देणारे अनुभव ऐकून नक्कीच याचा फायदा खात्रीनं होईल. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. म्हणजे जसे चार वेद आहेत, ऋग्वेद आहे, आयुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, तसाच हा पाचवा वेद आहे. खूप जणांना याचा अनुभव येतो. मग अनेक वेळा असं वाटतं की आम्हाला जर हे याआधी माहिती असतं तर आम्ही याआधीच हे पारायण केलं असतं. पारायणाचा अनुभव आम्ही आधी या अगोदरच घेतला असता, आम्हाला हे आधी का माहिती नव्हतं. मग अनेक वेळा आपल्याला पश्चाताप होतो. आता माझा पारायणाचा अनुभव अनेक महिन्यांपासून हे करायचं माझ्या मनात होतं, पण मनात अशी भीती होती की आपल्याकडून काही चुकलं तर काहीतरी वाईट घडेल. पण तो योग्य योगच जुळून येत नव्हता. एक दिवशी तो योग जुळून आला आणि अशाच एका व्हिडिओमधून मी पारायणाचे सगळे नियम समजून घेतले. तो व्हिडिओ ऐकून वाचून मला अगदी एक प्रेरणा मिळाली. आणि त्या अगोदर मला स्वामींचा असा काही अनुभव आला की आजपर्यंत मी जे सहन केलं होतं त्या सगळ्याचा मला न्याय मिळाला असं मला वाटलं. स्वामींनी अशा वेळी मला साथ दिली ज्यावेळी जर त्यांनी दिली नसती तर कदाचित आज मी या जगातच नसते. माझ्यातल्या खरेपणाची जाणीव त्यांनी घरातल्या प्रत्येकाला करून दिली. सगळ्याच गोष्टी सांगायच्या म्हटलं तर दहा व्हिडिओसुद्धा कमीच पडतील, पण एक मात्र हजार टक्के सांगेन की दुसऱ्याला आपलं दुःख सांगण्यापेक्षा ते परमेश्वराला सांगा, स्वामींना सांगा. आपण आपल्या स्वामींची वेगवेगळ्या प्रकारे सेवा करू शकतो. त्यातला एक सुंदर मार्ग म्हणजे गुरुचरित्र पारायण. एकदा करून तर बघा, पुन्हा करण्यासाठी सांगावं लागणारच नाही. जर माझं ऐकून एखाद्याने जर हे पारायण केलं आणि त्यांना त्याच्या अडचणीतून योग्य मार्ग मिळाला तर मी स्वतःला अगदी भाग्यवान समजेल. माणसं विनाकारण पारायणाची भीती बाळगून असतात. एकदा करायचं मनात आणलं की सगळ्या गोष्टी आपोआप जुळून येतात.
कारण खऱ्या भक्तांची स्वामी सुद्धा वाटच बघत असतात.
कारण खऱ्या भक्ताची स्वामी सुद्धा वाटच बघत.